राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने मदतीचे मोठे पॅकेज जाहीर केले आहे. या घोषणेनुसार प्रत्यक्ष नुकसान भरपाईसोबतच शेतकऱ्याला प्रति हेक्टर दहा हजार रुपये अतिरिक्त मदत दिली जाणार आहे. तसेच नुकसान भरपाईची मर्यादा दोन हेक्टरवरून वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आली आहे. या मदतीसाठीची केवायसीची अट रद्द करून आता थेट ॲग्रीस्टॅकच्या डेटाच्या आधारे मदत दिली जाणार आहे. यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे पीक विमा भरलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये सरसकट पीक विमा नुकसान भरपाई देण्याची महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. पात्र शेतकरी आणि विम्याची प्रक्रिया. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमधील दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये, विशेषतः दोन हजार एकोणसाठ महसूल मंडळांमध्ये शंभर टक्के नुकसान झाल्याचे दाखवण्यात आले आहे. यामुळे या महसूल मंडळांमधील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाची नुकसान भरपाई सरसकट मिळणार आहे. तसेच त्यांना पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा देखील मंजूर होणार आहे. ही घोषणा दिलासादायक असली तरी पीक विम्याची रक्कम यील्ड बेस म्हणजेच उत्पादन आधार सूत्राने मंजूर होते, ज्यात मागील वर्षांची सरासरी उत्पादकता पाहिली जाते. अनेक वर्षांपासून उत्पादकता ढासळल्यामुळे या सूत्राच्या आधारे पीक विम्याची रक्कम कधीही पंचवीस हजार रुपयांच्या वर जाऊ शकत नाही. त्यामुळे घोषित केलेली सतरा हजार रुपयांची रक्कम ही अंतिम असू शकते, असेही संकेत मिळत आहेत.